नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. 16 ऑगस्टला election कमिशनची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांमध्ये होणाऱ्या vidhansabha निवडणुकीचा प्रोग्राम हा election कमिशन ऑफ इंडियाने जाहीर केला. मित्रांनो, यामध्ये गोची अशी होती की या दोन राज्यांबरोबरच झारखंड आणि Maharashtra मध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या, पण election कमिशननी Maharashtra चा प्रोग्राम जाहीरच नाही केला. जम्मू काश्मीर आणि हरियाणामध्ये 1 तारखेला, 1 ऑक्टोबरला मतदान आणि 4 ऑक्टोबरला इथले निकाल लागत आहे. 15 वर्षाच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा होतं आहे की हरियाणा आणि Maharashtra ची निवडणूक एकत्र होत नाही आहे. तर याच्यामागं काय कारण आहे? तर याच्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मे महिन्यात झालेली लोकसभेची निवडणूक. या लोकसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही राज्यांमध्ये, हरियाणा आणि Maharashtra या दोन्ही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रचंड मोठं नुकसान झालं. हरियाणामध्ये भारतीय जी भाजप 10वरती होती ती भाजप थेट 5वरती येऊन पोचली आणि Maharashtra त सुद्धा 23वरती असणारी भाजप थेट 9 जागांवरती येऊन पोचली दोन्ही राज्यांमध्ये. आणि दोन्ही राज्य भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत महत्त्वाचे. आणि जर हरियाणा आणि Maharashtra किंवा झारखंड असेल, या सर्व राज्यांच्या जर निवडणुका एकत्र झाल्या असत्या तर भारतीय जनता पार्टीची जी election मशिनरी आहे किंवा त्यांची जी निवडणूक यंत्रणा आहे ती यंत्रणा विभागली गेली असती आणि तसं भाजपाला करायचं नव्हतं, कारण भारतीय जनता पार्टीसाठी Maharashtra हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण Maharashtra मधून 288 आमदार, त्याचबरोबर 48 खासदार येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Maharashtra जो भारताची अर्थव्यवस्था आहे, जे आपल्या देशाची अर्थव्यवस्था आहे ना, या अर्थव्यवस्थेचा कणा जर कुठलं राज्य असेल तर ते राज्य म्हणजे Maharashtra आहे. आणि Maharashtra भाजपला आपल्या हातातून जाऊन द्यायचं नाही. आणि याच्याचसाठी की Maharashtra च्या निवडणुकीवरती संपूर्ण फोकस करण्यासाठी, कारण हरियाणाच्या बरोबर झाले असते तर हरियाणा पण ती यंत्रणा विभागली गेली असती त्यांची, तर ते यांना होऊन द्यायचं नाही आहे. आणि Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीवरती भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण फोर्सफुली त्यांना ही निवडणूक <coughs> लढायची आहे, आपली संपूर्ण ताकद त्यांना लावायची आहे. आणि त्याचमुळं <coughs> Maharashtra आणि झारखंड या दोन राज्यांच्या निवडणुका वेगळ्या आणि हरियाणा आणि जम्मू आणि काश्मीर या दोन राज्यांच्या निवडणुका ह्या लोकांनी वेगवेगळ्या घ्यायचा ठरवले.